ते तुला पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, आंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे.
तू आम्हाला नियम शिकू नको. आमचं सगळं नियमात चालू आहे. मुंबईला आम्ही नियमात जाणार आहेत, जालन्यात पण आमचं नियमातच आहे.
ते तुला पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, आंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर, परंतु नियमानं.
त्याच्यावरती मी काही बोललो होतो का? त्याला काही बोलायची गरज आहे का? तो प्रत्येक वेळेस ओबीसीचा ठेका घेतला म्हणतो आणि ओबीसीच वाटोळं करतो. आज मराठ्यांच्या आणि ओबीसीत माणसात माणूस जर ठेवलं नसेल तरी छगन भुजबळने ठेवला नाही. तो आम्हाला नियम शिकू नको. आमचं सगळं नियमात चालू आहे. मुंबईला आम्ही नियमात जाणार आहेत, जालन्यात पण आमचं नियमातच आहे. कुठे गेलो तरी आम्ही नियम आणि लोकशाही आणि कायदा सोडून करत नाही. तो आम्हाला शिकवायची गरज नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तू माणसात माणूस ठेवला नाही ओबीसीचा, याचं पाप तो ह्या डोक्यावर आहे आणि याचं तुला फळ भोगावं लागणार आहे. कारण तो गोरगरीब ओबीसी गोरगरीब मराठा माणसात माणूस न ठेवला, कारण तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तो ओबीसीत मराठ्यात वाद लावल्याचं काम ओबीसीचा आणि मराठ्याचा खरा शत्रू असेल तर ते छगन भुजबळ आहे.